गतवर्षी संभाजीनगर शहरामध्ये मराठवाडा विभागाचा अनुशेष भरून काढण्यासाठी मंत्रिमंडळ बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची विकासात्मक कामांसाठी घोषणा केली होती एक वर्ष वर्षपूर्तीनंतर या घोषणा केलेल्यापैकी सेहेचाळीस रुपयाचे तरी काम दाखवा आणि एक लक्ष रुपयाचं बक्षीस घ्या असावा शिवसेना विरोधी पक्षनेते नेत्या आमदस्थान यांनी केलंय हो रायचं काम कोण ते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवा मोबाईल एक लाख रुपये बक्षीस देण्यात येईल कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही जे आपण जाऊन तपासू शकता मी लागलं तर तुम्हाला डिटेल पद्धतीने त्या कामाची घोषणा यादी देऊ शकतो जवळपास शंभर घोषणा झालेल्या आहे शेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या मराठवाड्यात थोडं नॉर्मल फ्रीमध्ये मोठ्या पद्धतीनं एक लाख रुपयाचं जे शेचाळीस हजार कोटीचे काम डिक्लेअर केले सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखव एवढंच माझं आव्हान आहे मुख्यमंत्र्यांनी चालू आणि मराठवाड्याचं जे त्याच्याविषयी श्वेतपत्रिका तुम्ही सांगता एकोणतीस हजार कोटीचे काम चालू आहे दावे सांगतो मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री पाहिजे दिसते का या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री मराठवाड्याला हे गृहित धरतात मराठवाडा रजा कराला पाणी पाजलेलं आहे यांना पाणी पाजणं अवघड काम आलं नाही शंभर कोटीची घोषणा केली राहो तू सोडा आपल्या मराठवाड्याच्या झाशीची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दगडाबाई